नमस्कार मित्रांनो, Marathi Swing Trading या चॅनलवर तुमच्या सर्वांचे पहिल्यांदा स्वागत करतो. तर या चॅनलवरती आपण काही स्विंग स्टॉक्स बघणार आहे की ते तुम्ही येणाऱ्या आठवडा ते 15 दिवसासाठी होल्ड करू शकता. तर आपण वेळ न घालवता पहिल्यांदा चालू करूया. पहिला स्टॉक निवडला आहे तो म्हणजे मी TD power system. पहिल्यांदा आपण ॲनालिसिस करणार आहे तो वीकली टाईम फ्रेमला बघूया की कसा आहे स्टॉक. TD power system हा स्टॉक कंटिन्युअसली अपट्रेंडमध्ये आहे आणि गेल्या काही महिन्यापासून तो साईडवेजमध्ये आहे. तर तुम्ही बघितलं तर हा स्टॉक कंटिन्यू अपट्रेंडला जाताना थोडा तरी साईडवेज जातोय जातोय. तर आत्ता पहिल्यांदा इथं आपण एक रेजिस्टन्सची लाईन ड्रॉ करूया, जेणेकरून आपल्याला समजेल की स्टॉक किती साईडवेजमध्ये आहे. तर इथं बघितलं तर ह्या ब्रेकआउट म्हणजे जुलैच्या ब्रेकआउटनंतर स्टॉकनं कंटिन्युअस आता नोव्हेंबरपर्यंत साईडवेजमध्ये आहे आणि ऑलमोस्ट नोव्हेंबर क्लोज होताना ह्या स्टॉकने म्हणजे TD पॉवरने एक ब्रेकआउटचा प्रयत्न केलेला आहे आणि चांगला आहे. तर आपण त्याचबरोबर व्हॉल्यूम पण थोडा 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 आता गेन व्हायला लागला आहे. तर आपण डेली टाईम फ्रेमला बघूया कसा आहे. तर डेली टाईम फ्रेमला बघितलं तर इथं पण व्हॉल्यूम वाढताना दिसतोय तुम्हाला. मी दाखवतो तुम्हाला ड्रॉ करून. तर इथं बघितलं तर डेली टाईम फ्रेमला व्हॉल्यूम कंटिन्युअसली हळूहळू वाढत चालला आहे. त्याचबरोबर स्टॉक पण डेली टाईमला किती 454च्या वरती चांगलं क्लोजिंग दिलं आहे. आपण काय करू शकतो की उद्याच्याला स्टॉकला इथं बाय करू शकतो त्या रेंजला, म्हणजेच आजचा हाय जसा स्टॉक उद्या ब्रेक करेल तसं तुम्ही बाय करू शकता, म्हणजे घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जे टार्गेट राहणार आहे ते ऑलमोस्ट पहिलं टार्गेट राहील आपलं 500 रुपयाचं आहे. जो आपला स्टॉप लॉस आहे तो आजच्या कॅन्डलचा लो राहील. जर कदाचित स्टॉक वरती न जाता थोडा तर रिट्रेसमेंट झाला तर तुम्ही 440च्या दरम्यान तुम्ही एक पुलबॅकला बाय करू शकताय. तुम्ही ह्याला तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवा आणि स्वतःचा पण ॲनालिसिस करा त्याचबरोबर, आणि त्यानंतर तुम्ही घेऊ शकताय. तर दुसरा जो स्टॉक आहे तर आपण बघणार आहे, दुसरा स्टॉक आहे स्टर्लिंग टूल्स. स्टर्लिंग टूल्स म्हणून हा स्टॉक आहे. तर हा पण आपण पहिल्यांदा वीकली टाईम फ्रेमला आपण ॲनालिसिस करणार आहे. तर तुम्ही बघितलं तर वीकली काय केलं की स्टॉकनं ब्रेकआउट दिलेलं आहे, तर स्ट्रॉंग ब्रेकआउट कॅन्डल बनवलेले. त्याच्यानंतर स्टॉक हा कंटिन्युअसली एक साईडवेजमध्ये आहे इथं पण बघा, आणि व्हॉल्यूम पण कमी झालेला आहे इथं बघितलं तर. आता काय करतोय स्टॉक, म्हणजे रिट्रेस केल्यानंतर स्टॉक आता पुन्हा एकदा जाण्याच्या मोडमध्ये आहे.
तर आता डेली टाइमला बघितलं इथं कंटिन्युअसला स्टॉक साईडवेजमध्ये असल्यामुळं हा वॉल्यूम पण बघितला तर कंटिन्युअसला ड्राय वॉल्यूम आहे, एकदम म्हणजे छोटा छोटा वॉल्यूम आहे. तर आज एक चांगला वॉल्यूम आलेला इथे जनरेट झालेला दिसतोय आपणाला. आणि त्याचबरोबर कॅन्डल पण चांगली बनलेली आहे. त्याचबरोबर वॉल्यूममध्ये बघितलं तर इथं वॉल्यूममध्ये पण चांगला गेन झाला आहे. तर आपण उद्या ह्याच्यात असं करू शकतो की उद्या जर गॅपअप झाला तर इथं आपण बाय करू शकतो, म्हणजेच 339.50च्या वरती आपण बाईंग करू शकतो. आणि जो टार्गेट राहणार आहे पहिलं सायकोलॉजी लेवल ते 700 रुपयेच राहील आणि आपला जो SL राहील तो ह्या कॅन्डलच्या खालती. जरी स्टॉक हा थोडा जरी वरती येऊन जरी खाली आपणाला भेटला, म्हणजे ऑलमोस्ट हा 700च्या दरम्यान जर भेटला इथं तरी तुम्ही बाय करू शकता इथं. जो SL आहे तो आपल्याला ह्या कॅन्डलचा लो लावायचा आहे. हा जो SL येणार आहे तो किती येतोय 543, 543चा तुम्ही SL लावू शकताय. असे आपण दोन स्टॉकचे ॲनालिसिस केलेलं आहे, ते तुमच्या वॉचलिस्टला राहू द्या आणि तुम्ही उद्या हे घेऊ शकताय.